महाराष्ट्र राज्यामध्ये राहणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. पीक विम्याची वितरणाची तारीख आता सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. स्वतः आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतः स्पष्टपणे तारीख जाहीर केलेली आहे. 1252 कोटी रुपयांचा पीक विमा आज अखेर त्यांनी मंजूर करून दिलेला आहे. आता ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार अशी प्रतीक्षा शेतकऱ्यांमध्ये आहे. तर बघा, त्याची अधिकृत तारीख आज या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलेली आहे. बघा, जे काय पीक विमा आहे म्हणजे की टोटल 75% अग्रिम पीक विमा म्हणजे की दुसरा टप्पा. बघा, 1252 कोटी रुपयांचा पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मिळणार. तर या बातमीमुळे आता राज्यामधील शेतकऱ्याला दिलासा मिळाला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की नेमकं तुम्हाला पीक विमा कधी मिळणार. त्यांनी असं सांगितलं की ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्याला अर्जंट एक महत्त्वाचं काम करावं लागणार, तेव्हाच त्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार. आता ते महत्त्वाचं अर्जंट काम काय आहे, जे काम केल्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही. बघा, मुख्यमंत्री साहेबांनी लाईव्ह या ठिकाणी सांगितलं आहे, शेतकऱ्याला ही महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी लागणार, त्यामुळे या ठिकाणी पीक विमा रोखलेला आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीक विमा रोखलेला आहे. तो पीक विमा का रोखलेला आहे त्याचे कारण देखील स्पष्टपणे बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे. आता तो लाईव्ह व्हिडिओही आपण पाहून घेऊया, ज्या व्हिडिओमध्ये फडणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्टपणे अशी तारीख या ठिकाणी जाहीर केली आहे. ते काय म्हणलेले आहे, काय बोललेले आहे देवेंद्र फडणवीस, ते आपण आता पाहून घेऊया. तुम्ही स्वतः पेपरची हेडिंगच पाहू शकता शेतकरी बांधवांनो की शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. शेतकऱ्यांसाठी ही एक खूप मोठी खुशखबर आता आलेली आहे, कारण आता सरसकट पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकरी बांधवांची आज अखेर प्रतीक्षा संपली आहे. बघा, अखेर या ठिकाणी तारीख पण जाहीर झालेली आहे. बघा, या 13 जिल्ह्यांमध्ये 15,000 रुपयांचा पीक विमा जमा होणार आहे असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तारीख या ठिकाणी जाहीर झाली आहे. गेल्या 2-3 दिवसापासून सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचे वाटप करण्याबाबत निर्णय सुरू होता, परंतु या ठिकाणी अधिकृत अशी तारीख सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली नव्हती. पण आता सरकारने असं स्पष्टपणे सांगितलं आहे, काही ठिकाणी आता सकाळपासूनच्या ठिकाणी पीक विमा ठिकाणी जमा करायचे या ठिकाणी त्यांनी निर्णय घेतलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी पीक विमा जमा होणार. बघा, आता शेतकरी बांधवांना 2000 पासून ते या ठिकाणी बघा 25,000 रुपयापर्यंत देखील पीक विमा जमा होणार असे या ठिकाणी स्पष्टपणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी साहेबांनी सांगितलं आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, तर मग नेमकं आता ह्या पीक विमा आता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. म्हणजे की बघा, या ठिकाणी या 13 जिल्ह्यांची या ठिकाणी यादी सरकारने आता स्पष्टपणे जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, हे 13 जिल्हे सोडून इतर कोणत्याही जर जिल्ह्यामध्ये तुम्ही राहत असाल तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून पीक विमा मिळणार नाही. आता बघा, हे 13 जिल्हे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता पीक विमा किती मिळणार? तर बघा, 15,000 रुपये प्रमाणे तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. बघा, 13 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. बघा, आता ठिकाणी जे काय कृषी मंत्री या ठिकाणी दत्ताभाऊ भरणे साहेब यांनी देखील आता स्पष्टपणे असं सांगितलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता कसल्याही परिस्थितीमध्ये पीक विमा जमा होणार. बघा, राज्य सरकारने या 13 जिल्ह्यांसाठी बघा 3700 कोटी म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी राज्यामध्ये 3700 या ठिकाणी कोटी या ठिकाणी आज या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. आता एकूण भरपाई बघा भरपूर या ठिकाणी कोटी अशी भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, हे पैसे आता सरकारच्या माध्यमातून वाटण्यात येणार आहे. तर कोणती अशी ती अधिकृत तारीख आहे ज्या तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार ते देखील पाहून घेऊया. परंतु बघा, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काल पण या ठिकाणी पीक विमा जमा झाला आहे. तर बघा, आज पुन्हा 13 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जारी झाली आहे. आता या 13 जिल्ह्यामध्ये पीक विमा कधी जमा होणार ते आता पाहून घेऊया. बघा, पीक विमा वाटपामध्ये बरेच या ठिकाणी घोटाळे पण झाले होते. बघा शेतकरी बांधवांनो, पीक विमा वाटप जे काय होते त्यामध्ये बरेच प्रकारे असे घोटाळे झाले होते. त्या घोटाळ्यांमध्ये सर्वात नंबर 1चा जो काय जिल्हा आहे तो म्हणजे की बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने दुसऱ्याची शेतजमीन दाखवून या ठिकाणी पीक विम्याचा लाभ घेतला. आता या ठिकाणी बघा, असे चालणार नाही. जेव्हा अर्जांची छाननी झाली तेव्हा असं स्पष्टपणे उघडकीस आलं आहे की या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने चुकीचे उत्पन्न दाखवून चुकीची जमीन दाखवून पीक विम्याचा लाभ घेतला आहे त्यांना सरकारच्या माध्यमातून कसल्याही प्रकारे पीक विमा मिळणार नाही असे या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आता जाणून घ्या की सर्व जे काय शेतकरी बांधव आहे हे पीक विम्याची वाट पाहत होते, परंतु शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नव्हता. आता बघा, 13 जिल्ह्यांची यादी आज या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितली आहे. जर या 13 जिल्हे सोडून इतर कोणत्याही जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल तर या ठिकाणी बघा तुम्हाला पीक विमा मिळणार नाही असं नाही, तुम्हाला पीक विमा मिळेल, परंतु बघा त्यांची यादी आतापर्यंत बघा आलेली नाही. परंतु आज टोटल 13 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता ते कोणते असे महत्त्वाचे 13 जिल्हे आहे ज्या 13 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा होणार ते आता आपण पाहूनच घेऊ, परंतु लक्षपूर्वक माहिती जाणून घ्या. आता जे काय घोटाळे होते या घोटाळ्यामध्ये सर्वात अगोदर या ठिकाणी बीड जिल्ह्याचे नाव प्रथम क्रमांकावर आलेले आहे. बघा, जर तुम्ही चुकीची गायरान जमीन दाखवून जर पीक विम्याचा लाभ घेतला असेल तर बघा सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे ज्या शेतकऱ्यांनी रस्त्यालगतची जमीन दाखवून व गायरान जमीन दाखवून पीक विमा योजनेचा लाभ घेतला आहे, अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता पीक विमा मिळणार नाही, असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने पीक विमा योजनेचा लाभ घेतला असेल तर सरकारने असे स्पष्टपणे सांगितलं आहे, तुम्हाला एक पण रुपया आता मिळणार नाही. तर मग कोणते ते शेतकरी बांधव आहे ज्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार, हे आता स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे. आता बघा, शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की कोणत्या पिकांना किती हेक्टरी मिळणार, म्हणजे तर पीक विमा तर मंजूर झालेला आहे, पीक विमाची तारीख पण जारी झाली आहे, पीक विम्याची यादी पण आलेली आहे, तर मग कोणत्या पिकाला किती हेक्टरी मिळणार असा शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. तर मग शेतकरी बांधवांनो जाणून घ्या की जे ज्वारी आणि बाजरी अशा सारख्या पिकांची या ठिकाणी यादी पण जारी झालेली आहे. बघा, आता जी ज्वारी आणि बाजरी पीक आहे या पिकाला 5000 रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मिळणार असे या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, नंतर कांदा आणि मूग, जे काय कांदा मूग असे पिकं आहे, बघा उडीद अशा पिकांना 10,000 रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मिळणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता बघा, कापूस सोयाबीन, बघा जे काय कापूस सोयाबीन आणि एक पीक आहे आणखीन ते म्हणजे की तूर, या पिकाला 15,000 रुपये एकरी प्रमाणे या ठिकाणी मदत मिळणार अशी या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे माहिती सांगितली आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो प्रश्न असा आहे की हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसा जमा होणार? तर बघा, शेतकऱ्याला काही महत्त्वाची कामे पूर्ण करावी लागणार तरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा होणार. तर मग आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो फक्त एक मिनिट लक्ष देऊन बघा, त्या जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून जाहीर झाली आहे ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. आता ते कोणते असे महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा मिळणार आहे, तर ते आता आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा, त्या जिल्ह्यांच्या यादीमधील जे काय टोटल 13 जिल्हे असे समाविष्ट करण्यात आलेले आहे. तर बघा, त्यामधील जो काय पहिला जिल्हा आहे तो आहे नंदुरबार जिल्हा. बघा शेतकरी बांधवांनो, नंतर जे काय दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड जिल्हा, तिसरा आहे यवतमाळ, बघा चौथा आहे सिंधुदुर्ग. आता बघा, हे जे काय जिल्हे आहे या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहणारे शेतकरी असाल तर आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार. तसेच या ठिकाणी बघा, ठाणे आहे, पालघर आहे, धुळे, पुणे, लातूर. बघा, जर तुम्ही लातूर जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ही बातमी आता ठरणार आहे.
आणखीन बुलढाणा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर आणि शेवटचा आणि राहिलेला जिल्हा तो म्हणजे की सातारा. आता बघा शेतकरी बांधवांनो, याच 13 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा होणार. आता सर्वात महत्त्वाचा व्हिडिओचा पॉईंट म्हणजे की शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, म्हणजे की ज्या काय अफवा सुटल्या होत्या की पीक विमा हा पोळ्याच्या दिवशी जमा होणार, गणेश उत्सवाच्या दिवशी जमा होणार, पण असे काही झाले नाही. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. जो काय पीक विमा आहे त्याची अशी अधिकृत तारीख सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, टोटल या ठिकाणी उद्यापर्यंत तुमच्या खात्यामध्ये पीक विमा येणार असे सरकारने स्पष्टपणे सांगितलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा पीक विमा किती मिळणार? तर बघा, हे वाहनानुसार आहे. आपण सांगितल्याप्रमाणे तुम्ही पीक विमा फॉर्म भरताना जी वाहने लिहिलेले असतील, जर तुम्ही कापूस आणि तूर असे जर वाहनं जर लिहिलेले असतील तर सरकारच्या माध्यमातून तुम्हाला सर्वाधिक रक्कम मिळणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला आपल्याला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.